ती बियाण्यानं साऱ्याची शकली, निसर्गाने केली राजा आमची टकली. एका बॅगीले एकच थैलन, पुरं माय सोयाबीन जैल. एका बॅगीले एकच थैलन, पुरं माय सोयाबीन जैल. अरे याजाच्या पैशानं बियाणं आणलं, मले वाटेल का खत जमिनीले मानलं. 8 दिवसानं अबाय चैलन, पुरं माय सोयाबीन जैल. 8 दिवसानं अबाय चैलन, पुरं माय सोयाबीन जैल. अरे याजवालं बुडगं दर्जात खटू उभं राहिलं. अरे याजवालं बुडगं दर्जात खटू उभं राहिलं. काय शावा दे बुडगं वंगायलं, पुरं माय सोयाबीन जैल. अरे लखपती बियाण्यानं साऱ्याची शकली, निसर्गानं केली राजा आमची टकली. एका बॅगीले एकच थैलन, पुरं माय सोयाबीन जैल. एका बॅगीले एकच थैलन, पुरं माय सोयाबीन जैल. आता वखरा नागराचा लावू कसा मी ताल? बायकोले सोनं मागितलं, बायकोनं फुगवले दोन्ही गाल. काय राजा इचारा इचारात मी लावला आकडा, लावला आकडा, ऐकाले चाललो न उसने पैसे देणाराले खोटं नाटं बोललो. अरे लावलं सतन आलं रे नैलन, पुरं माय सोयाबीन जैल. अरे लावलं सतन आलं रे नैलन, पुरं माय सोयाबीन जैल. अरे याजाच्या पैशानं बियाणं आणलं, मले वाटेल का खत जमिनीले मानलं. 8 दिवसानं अबाय चैलन, पुरं माय सोयाबीन जैल. 8 दिवसानं अबाय चैलन, पुरं माय सोयाबीन जैल. आता अवकानी पाण्यानं भोगोने साठले, रातभर शेजारी खतखत हसले. अरे टिनाचं पाणी पुरं घरात गैलन, पुरं माय सोयाबीन जैल. टिनाचं पाणी पुरं घरात गैलन, पुरं माय सोयाबीन जैल.